कुंभोज गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान कुंभोज परिसरात पोलिसांनी रात्री दहानंतर डॉल्बी साऊंड सिस्टम थांबवण्याचे आदेश काटेकोरपणे लागू केल्यानं अनेक सार्वजनिक गणेश मंडळांचं नियोजन उधळलं गेलं आहे. त्यामुळे अनेक तरुण मंडळांचा हिरमोड झाला आहे. साऊंड सिस्टीमसाठी केलेल्या खर्चावर पाणी फिरलं आहे. काही मंडळांनी लाखो रुपये खर्च करून खास डी जे व डॉल्बी साऊंड यंत्रणा आणली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रात्री दहानंतर डॉल्बी साऊंड वाजवण्यास बंदी आहे. या नियमाची अंमलबजावणी करत हातकणंगले पोलीस ठाण्याच्या पथकाने ठिकठिकाणी मिरवणूक थांबवून डॉल्बी बंद करण्याचे आदेश दिले. काही ठिकाणी पोलिसांनी पोलिसांनी थेट साऊंड सिस्टीम बंद केल्या, तर काही ठिकाणी मंडळांनी पोलिसांच्या सांगण्यावरून स्वतःच यंत्रणा बंद केल्या. या निर्णयामुळे अनेक मंडळांचे सुमारे पन्नास हजार ते दीड लाख रुपयेपर्यंतचं आर्थिक नुकसान झाल्याचं सांगण्यात येते. काही मंडळांनी विशेष डीजे ट्रक बुक केले होते. आम्ही महिनाभर मेहनत करून पैसे जमा केले आणि शेवटी रात्री दहा वाजता सर्व थांबवावं लागलं. संपूर्ण मिरवणुकीची मजा गेली, अशी प्रतिक्रिया एका मंडळाच्या कार्यकर्त्याने दिली. यावेळी मसुदी चौकात बराच वेळ अनेक मिरवणुका एका ठिकाणी थांबून राहिल्या. अनेक मंडळांना तोटा झाला असल्याचं मत गावातील अनेक मंडळांच्या कार्यकर्त्यांनी बोलताना व्यक्त केलं. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.